हिंदी में पहले बोलने का.
हा.
मला काही बोलले मराठी माणूस.
महाराष्ट्रीयन हिंदी. हा. श्री साईबाबांच्या कालावधीमध्ये बाबांच्या संमतीने 1911 साली रामनवमी उत्सव जो आहे तो सुरू झाला. तेव्हापासून अविरतपणे हा उत्सव सुरू आहे. या उत्सवाचं हे 114वं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थांनी या उत्सवाची तयारी पूर्णत्वास पूर्ण केलेली आहे. या उत्सवाचं महत्त्व म्हणजे मुंबई, नागपूर, मध्य प्रदेश, गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते पायी चालत येत असतात. उन्हाळ्याचा कालावधी असल्यामुळे यावर्षी साईबाबा संस्थांनी जे आहे ते पहिल्यापासून म्हणजे पालखी निघाल्यानंतर साई भक्तांना जे आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जी आहे ती कोपरगाव येथील साई भक्त जे आहेत विश्वासराव कातकडे यांनी 10 टँकर जे आहेत ते पिण्याच्या पाण्यासाठी मुक्तपणे दिलेले आहेत. साईबाबा संस्थांनी जे आहेत मागील 2-3 महिन्यापूर्वी एक 12 मोबाईल टॉयलेट खरेदी केलेले आहेत. ते सर्व टॉयलेट जे मोबाईल टॉयलेट जे आहेत ते साईभक्तांना त्यांच्या पायी येताना जे आहे मुक्कामाच्या ठिकाणी त्यांच्या आरामाचं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. सोबतच यावर्षी जे आहे आपण नव्याने जे आहे साई भक्त जे पायी चालत येत असतात त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा दुपारी जे विसावा घेतात त्या ठिकाणी कीर्तनाची सुविधा जी आहे उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून बाबांचं जे कार्य जे आहे ते साई भक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांच्या मार्फत जे आहे ते बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून यावर्षी प्रथमच आपण कीर्तन सेवा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. यासोबतच जे आहे आपण एक mobile digital van, LED van जे आहे, LED van सुद्धा जे आहे ते उपलब्ध करून दिलेली आहे. तिच्या मार्फत सुद्धा जे या पदयात्रेमध्ये जे साईभक्त सहभागी झालेले आहेत त्यांच्या मार्फत जो आहे तो बाबांच्या कार्याचा प्रचार प्रसार होणार आहे. 13 पालखी थांब्यावर जवळपास 17,000 चौरस फुटाचा मंडप उभारण्यात आलेला असून त्या ठिकाणी भक्तांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केलेली आहे. 5 एप्रिल ते 7 एप्रिल या 3 दिवस हा उत्सव चालू राहणार आहे. साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत 3 दिवस जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. भक्त या ठिकाणी आल्यानंतर त्यांची राहण्याची व्यवस्था सुद्धा जी आहे साईबाबा संस्थांचे भक्त निवास आणि अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे एक 37,000 चौरस फुटाची अतिरिक्त मंडप व्यवस्था जी आहे ती उभारण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये जवळपास 20,000 साई भक्तांची जी आहे ती राहण्याची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. येथे येणाऱ्या साई भक्ताला त्याचं दर्शन व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याची राहण्याची व्यवस्था, त्याची प्रसादाची व्यवस्था, लाडू प्रसाद वाटपाची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे. उत्सवाचा मुख्य दिवस जो आहे तो 6 एप्रिल आहे. त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते रात्रभर भक्तांसाठी खुलं राहणार आहे. उत्सवाची सुरुवात जी आहे ती 5 एप्रिलला सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या.